आणि म्हणून त्यांच्याबरोबर आणि काही चांगली मंडळी आली आणि याचा परिणाम या शहरामध्ये चांगले बदल घडवण्याची संधी आपल्याला प्राप्त झाली. नगराचा नगर तो आपल्या जनतेची सेवा कशी करतो, या नगरवासियांचे प्रश्न काय, नागरिक सुविधा काय पाहिजे, चांगले रस्ते हवे, स्वच्छ शुद्ध भरपूर असं पिण्याचं पाणी आम्हाला हवंय, त्याचबरोबर आमच्या घराघरामध्ये आणि रस्त्याची चांगली लाईट असली पाहिजे, विद्यार्थ्यांसाठी शाळांची व्यवस्था हवी, आजारपणामध्ये आरोग्याचे केंद्र असावे, किंवा मृत्यू झाल्यानंतर चांगली स्मशानभूमी असावी. ह्याला आपण नागरिक सुविधा म्हणतो. आणि या नागरिक सुविधा देण्याचं काम या नगरसेवकांच्या माध्यमातून, म्हणजे जेवढे नगरसेवक प्रभावीपणे काम करतात, आपापल्या वार्डाचं काम करतात आणि सगळी मिळून या शहराची नागरिक सुविधा देण्याची ज्यावेळी प्रयत्न करतात त्यावेळेला आपल्याला अपेक्षित असलेल्या चांगल्या घटना घडतात. आणि म्हणून नगरसेवक कसा असावा, मुद्दाम मी आपल्याला सांगेल, एकोणीसशे पंच्याऐंशी सालापर्यंत नगरसेवक म्हटलं नाही जायचं तर नगरपाल म्हटलं जायचं. माननीय शिवसेना प्रमुखांना ते आवडलं नाही. नगरपाल म्हणजे नगराचा पालक, अजिबात नाही तो नगराचा सेवक. आणि त्याला नगरसेवक म्हणायला सुरुवात केली आणि कल्पना देशामध्ये उचलून धरली की तो नगर सेवक असला पाहिजे, नगराचा सेवक असला पाहिजे, लोकांच्या सुविधांची सेवा करणार असला पाहिजे. ते एका दृष्टिकोनातून आज जर पाहिलं तर एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून ज्या मुंबईवर शिवसेनेच्या हातामध्ये सातत्याने महानगरपालिका आहे, याचं कारण हे आमचे जे नगरसेवक असतात, प्रत्येक वार्डामध्ये आपलं ऑफिस टाकलेलं आहे, लोकांच्या समस्या ऐकतात, संध्याकाळी दोन तास तीन तास बसतात आणि या समस्या घेऊन तिथल्या वॉर्ड ऑफिसरकडे जातात. ह्या या समस्या आहेत, या ठिकाणी गटार तुंबलेला आहे, या ठिकाणी कचऱ्याचे ढीग साठलेले आहे, या ठिकाणच्या दवाखान्यामध्ये चांगलं काम होत नाही, त्या स्मशानभूमीमध्ये चांगल्या व्यवस्था नाही आणि ते करून घेण्याचं काम. आणि मग मुंबईसारख्या ठिकाणी असं म्हटलं जातं, मुंबई महाराष्ट्रामध्ये आहे पण महाराष्ट्र मुंबईमध्ये आहे.
काय आता मुंबई महाराष्ट्राची आर्थिक राजधानी या देशाची आहे, पण मराठी माणूस केवळ बावीस ते तेवीस टक्के आहे. का तर पूर्वीच्या काळामध्ये कापड गिरणीमध्ये काम करणारा, गोदीमध्ये माथाडी कामगार म्हणून काम करणारा, हातगाडी चालवणारा, अशा प्रकारचा आमचा मराठी माणूस. पण या गावागावातून आलेला मराठी माणूस, त्याला जर प्रतिष्ठा प्राप्त करायची असेल तर त्यासाठी त्याचं शिक्षण असलं पाहिजे, त्याला प्रशिक्षण दिलं पाहिजे. यासाठी स्थानिक लोकाधिकार समिती महाराष्ट्राने निर्माण केला, ज्या माध्यमातून की येणाऱ्या आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांना, तरुणांना आज आपण जर पाहिलं, एक नारा दिलाय, ऐंशी टक्के नोकर भरती ही मराठी माणसाची आहे. ही चळवळ उभी आणि त्या माध्यमातून मग त्या बँका असतील, ऑइल कंपन्या असतील, इन्शुरन्स कंपन्या असतील, रेल्वे कंपन्या असतील, केंद्रीय कचेऱ्या असतील, या ठिकाणी पोहोचून आपल्याला शिवसेनेच्या माध्यमातून ऐंशी टक्के मराठी माणूस बघायला मिळतो. चांगल्या सुविधा बँकांच्या माध्यमातून मिळतात. एक क्रांती घडवली गेली आणि एक प्रतिष्ठा मराठी माणसाला त्या ठिकाणी प्राप्त झाली. आज आपल्याला सुद्धा दर्यापूरमध्ये एक मिल होतं, बंद पडलेली होती. परवा माझ्याकडे ते काम करायला कॅप्टन अभिजित आमदार होता, त्या ठिकाणी त्यांनी आंदोलन केले आणि ती मिल पुन्हा सुरू केली. गेले दोन महिने त्या कामगारांना पगार मिळत नव्हता, ते माझ्याकडे फोन लावल्यानंतर एका मिनिटामध्ये त्यांनी सांगितलं, आम्ही उद्या पगार देतो. सांगायचं तात्पर्य, ज्यावेळेला कोणी प्रतिनिधी काम करतो त्याच्याकडे सगळ्या प्रकारच्या गोष्टी असल्या पाहिजे. साम दाम दंड भेद या नीतीने काम करणार असला. जर सामोपचाराने काम होत नसतील तर उपचार पण त्या ठिकाणी केले पाहिजे. या एका दृष्टिकोनात आज या नगराची सेवा करतात. कुणाला काही अडचण निर्माण झाली तर त्याच्या हक्केला होऊ देणारे प्रदीप भाऊसारखी अनेक मंडळी या ठिकाणी आज आलेली आहेत. मला आश्चर्य वाटतं, भारतीय जनता पार्टीचे मला वाटतं शहराध्यक्ष सामील झाले, काही राष्ट्रवादीचे आले, याचा दोन गोष्टीचा चमत्कार मी, एक सुनील डिके सारखं या ठिकाणचं नेतृत्व आणि आमच्या प्रदीप मलिक यांचं या ठिकाणचं आगमन, असा एक संगम झालेला आहे. आणि चांगली चांगली मंडळी आज आमच्यामध्ये सामील झालेली आहे. ज्यांनी आज या ठिकाणी प्रवेश केला त्या सगळ्यांचा मी अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि धन्यवाद देतो. तर ज्या भावनेने आपण प्रवेश केलेला आहे त्या भावनेने ही नगरपालिका आपल्याला आपल्या शिवसेनेच्या आधिपत्याखाली आणायची आहे. आज या ठिकाणची आता युतीची कोणी वाट पाहण्याची आवश्यकता नाही. आणि ज्यावेळी आमचा हे दोन तीन दिवसाचा दौरा झाला, अगोदर ज्यांची भाषा होती आम्ही काही युती करणार नाही, कुणाचे फोन येऊ लागले, कोण भेटायला लागला आणि याचं वातावरण तयार झालं. आम्हाला अगोदर वाटलं नव्हतं एवढं वातावरण तयार होईल. काल रात्री आम्ही अकरा वाजता वरुडला होतो, माने पाटील बसले, त्याचबरोबर माझे दुसरे सहकारी देशमुख साहेब होते. आम्ही बसलो. वरुडला चांगला नगर नगराध्यक्ष आपल्याला मिळाला, मोर्शीला चांगला नगराध्यक्ष मिळाला. अशा प्रकारे आम्ही ज्या ठिकाणी जातो आहोत उत्स्फूर्तपणे तुम्ही कसली युती करा करू नका. ज्यांनी आमच्या परवाच्या चर्चेमध्ये सांगितलं, तुम्ही त्याला एकच सांगितलं, आम्हाला तीन ठिकाणी युती, वरुड आणि मोर्शी, सिलगाव या ठिकाणी तीन पैकी एक तरी नगराध्यक्ष लागेल. आम्ही प्रस्ताव करतो, आम्ही वरिष्ठांकडे ठेवतो. काल निरोप आला की आम्हाला तुम्हाला नगराध्यक्षपद देता येणार नाही. आम्ही वाट पाहतो. उलट आम्हाला वाटलं बरं चांगलं, एक आम्ही वाहतो आम्हाला तीन मिळत आणि स्वतःच्या हक्काचे मिळत. हे वातावरण आहे जिल्ह्यामध्ये. अनेक ठिकाणी अशा प्रकारे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. त्यावेळी मगाशी उल्लेख केला डॉक्टर डकरे त्यांना पत्रकारांना विचारा, तुमचे वडील प्रतिष्ठित डॉक्टर होते, गोरगरिबांना फुकट तुम्ही त्या ठिकाणी औषध उपचार करत होता, आजही तुमची प्रतिष्ठा चांगली आहे, पण तुम्हाला शिवसेनेमध्ये काय हवं वाटलं? तर म्हणजे या सगळ्या पक्षामध्ये सर्वसामान्यांचा पक्ष कुठला असेल तर तो शिवसेना आहे. कट्टर हिंदुत्ववादी कुठला पक्ष असेल तर तो शिवसेना आहे. सर्वांना सामावून घेणारा, खऱ्या अर्थाने अडीअडचणीला धावून येणारा, कुठे अपघात झाला तर धावून येतो सैनिक, कुठे आली तर लाग लागली तर त्या ठिकाणी धावून जाणारा सैनिक, कुणाच्या घरामध्ये आजारपण असेल तर त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणारा सैनिक. आणि म्हणून या भावनेने खऱ्या अर्थाने शिवसेना प्रमुखांनी हे सूत्र घेतलं होतं, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, आणि त्याची प्रचिती अनेकांना द्यायची. आणि म्हणून लोक एक आकर्षित होतात. कट्टर हिंदुत्व आहे, अनेकांचं वेगळी हिंदुत्व असतं. शिवाजी महाराजांचे आम्ही पाईक आहोत आणि म्हणून आमच्या स्टेजवर पहिल्यांदा त्यांचं आम्ही सन्मान करतो. पण तो काही लोक लोकांनी निवडणूक लागली फक्त शिवाजी महाराजांचा पुतळा ठेवला, नंतर मात्र कसं मी काय कोणाचं नाव घेणार, आपल्यापैकी सगळ्यांना माहिती. ह्या सगळ्या गोष्टी एकत्रितपणे आपण विचार केला. मग अशा अनेकांनी उल्लेख केला, तुम्ही प्रत्येक जण उमेदवार आहात. ही निवडणूक माझी आहे, माझ्या प्रतिष्ठेची आहे, माझ्या पक्षाची आहे आणि मला ही जिंकायची. या भावनेने आपण जर सगळ्यांनी काम केलं, अप्रतिम मलेरिया आणि त्याच्याबरोबरची टीम चांगल्या तर निवडून येईल. काही लोकांच्या मनामध्ये शंका आहे, हे आर्थिक दुर्बल आहे, तिकडे दुसऱ्या बाजूला पैसे देणार आहे, पण लोकशाही आता प्रगल्भ झालेली आहे. आमचं हे गुप्त मतदान, जो देईल ते घ्यायचे, कारण लक्ष्मी नाकारायची नसते ना. परंतु लोकशाहीमधला अधिकार माझा मतांचा मी कुणाला द्यायचा तो आम्ही वापरायचा. बऱ्याच वेळा प्रसंग येतात, मतदान केंद्रावर प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते नेते उभे राहिलेले असतात. मतदाराला विचारतात, लक्षात आहे ना हे चिन्ह? हा हा चांगलं लक्षात आहे, हेच करायला निघालं बाहेर आला, हा तेच केलं. परंतु मला काय वाटतं ते मी करायचं आहे, कारण महा या देशाचा मी एक स्वतंत्र नागरिक आहे आणि स्वतंत्र विचार आहे. चांगला नाही वाईट काय काय लोक म्हणतील खोटं का बोला, महा धर्मासारखा माणूस पण एकदा खोटं बोलला, माहिती आहे ना? बरोबर पूजेला नर होता का हत्ती होता मला माहिती नाही, पण कुणीतरी मेले, पारलं गेलेले. मग आम्ही तर सर्वसामान्य माणसं आहोत, चांगल्यासाठी खोटं बोललं तर ते पाप नसतं. म्हणून आपण लोकांच्या घरा घरापर्यंत गेलं पाहिजे. सन्मान्य आमच्या सुनीलला सांगितलं, बूथ प्रमुखांच्या निमित्ताने पाच महिला आणि पाच पुरुष यांच्यावर जबाबदार सोपवा. ज्या ज्या मतदार केंद्रामध्ये जितके काय मतदार आहेत त्या दहा हजारामध्ये विभागणी करा.
जर एक हजार असतील तर दहा लोकांना शंभर शंभर येतात. त्या शंभर लोकांशी त्या त्या घरामध्ये संपर्क ठेवा. निवडणुकीच्या दिवशी तुम्हाला मतदार यादी पहा, त्या यादीमध्ये मयत कोण झालाय त्याचं नाव आलंय का, ज्यांनी स्थलांतर केले त्याचं नाव घातलंय का? राहुल गांधी हे सगळे शोध किती बोगस मतदार याद्या आहेत त्या जनतेसमोर आलं. फायदा अजून तरी काय झालेला नाही, कारण कालच्या बिहारच्या निवडणुकीमध्ये कळलं. परंतु आपल्याला एक तंत्र माहिती पाहिजे, ज्या मतदार याद्या माझ्या हातामध्ये येतील त्या प्रत्येक बूथ प्रमाणात शंभर मतदार असतील तर त्यातला खरा कोण आणि खोटा हे त्यांनी पाहिलं पाहिजे. मतदान केंद्रामध्ये हात बसलेल्या माणसाने जर कोणी जर दुबार मतदान करण्याकरता आला तर रोखला पाहिजे. पण आपण बरोबर त्या परिसरातले आपण असल्यामुळे प्रत्येक माणूस आपण चुकीच्या माणसाला आपण त्या ठिकाणी मतदान करून देणार आहे. आणि मतदान केंद्रावर असलेला बूथ प्रमुख त्याच्या हे लक्षात आलं कोणी मतदान केलं आणि कोणी केलेलं नाही. न केलेल्या मतदाराकडे तो वापरत झाला पाहिजे, गेला पाहिजे आणि त्याला विनंती करून मतदान केंद्रामध्ये घेऊन आला पाहिजे. ही सुद्धा त्याची जबाबदारी. ज्या दिवशी परफेक्ट हे काम होईल त्या दिवशी मतदानाच्या दिवशी आपल्याला कळतं की आपल्याला किती मत पडणार आहे, आपण निवडून येणार का नाही. हे अतिशय तंत्र सोपं आणि चांगलं आहे. भारतीय जनता पार्टी एक युथ एक बूथ शंभर युथ, आम्हाला शंभरची गरज नाही, पण कमीत कमी दहाची गरज, पण ते सक्षम असले पाहिजे, प्रामाणिक असले पाहिजे. आणि म्हणून या दृष्टिकोन हे तंत्र वापरून आपल्याला ही निवडणूक जिंकायची, रात्रंदिवस मेहनत करायची, ती प्रामाणिकपणे करायची. बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्यामध्ये आपला पक्ष सक्षम आहे. आपले नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे प्रत्येकाच्या पाठीशी उभे राहणारे आहेत. आपल्याला माहित आहे गेल्या तीन वर्षामध्ये एकही कुठली रजा न घेता, कुठली विश्रांती न घेता किमान वीस ते बावीस तास काम करणार आपला नेता आहे. आपल्याला फक्त या पंधरा वीस दिवसाकरता कोणाचा त्रास नाही, मेहनत करायची, जागरूक राहायचं आणि त्या एका दृष्टिकोनातून येणारी निवडणूक आपला नगराध्यक्ष, आणि नगरपालिका आपल्या हातामध्ये असली पाहिजे. शिवसेनेच्या एक आदर्श आपल्याला या जिल्ह्यामध्ये निर्माण करायचा आहे, अशा प्रकारची आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा नव्याने ज्यांनी आमच्या पक्षात प्रवेश केला त्यांना मनापासून धन्यवाद देतो. प्रदीपजी मलिक, आपण चांगल्या मताने निवडून येणार आहात आणि म्हणून ॲडव्हान्समध्ये आपलं अभिनंदन करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय जय. कदाचित आपल्या सगळ्यांना असं वाटेल की प्रवेश दिला त्यांना कदाचित निवडणुकीला उभे करतील, परंतु आम्ही केवळ निवडणुकीला उभे नाही करत, तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून प्रदीपजी मलिक.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी अतिशय महत्वाचं आणि मोलाचं मार्गदर्शन आपण या ठिकाणी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं आपल्याकडे या जिल्ह्यात कुठलाही लोकप्रतिनिधी नाही, खासदार नाही, आमदार नाही, परंतु सन्माननीय आपले मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या यांच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात आपल्याकडे पक्षप्रवेश होत आहे. चांगले चांगले लोक या ठिकाणी येत आहेत. साहेब, आपल्याला या जिल्ह्याची जाणीव असेल, एका पक्षाचे खासदार आहेत आणि एका पक्षाचे आमदार आहेत. एका ठिकाणी या दर्यापूर शहरात एका पक्षाचं तर कोणी नावही घ्यायला तयार नाही का मला उमेदवारी पाहिजे किंवा उमेदवारी कोणी त्यांच्याकडे मागायला सुद्धा जाऊन नाही राहिलं. आणि अंजनगावमध्ये अशी परिस्थिती आहे की ते एका पक्षाकडे उमेदवार सुद्धा नाही, नगराध्यक्षाचा उमेदवार नाही आणि त्यांच्याकडे मागणी सुद्धा कोणी करून राहिलं नाही. अशी स्थिती या या ठिकाणी लोकप्रतिनिधी असलेल्या लोकांची आहे. परंतु आपल्याकडे अंजनगाव असू द्या, दर्यापूर असू द्या, मोर्शी असू द्या, वरुड असू द्या, एक एका प्रभागात तीन तीन उमेदवार एकेका जागेसाठी आपल्याकडे आलेले आहेत आणि ते सक्षम सर्व उमेदवार आहेत. आणि हे खऱ्या अर्थानं हे शिवसेनेवर प्रेम करणारे लोक, या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यावर प्रेम करणारे लोक, त्यांचं काम पाहून आपल्याकडे हे मोठ्या प्रमाणात लोक येत आहेत. या या ठिकाणी आलेल्या सर्व प्रवेश घेणाऱ्या सर्व च मी या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत करतो व आभारासाठी या ठिकाणी मी राष्ट्रगीतासाठी मी आमचे विश्वंभर भाऊ यांना मी या ठिकाणी प्रार्थना करतो.